नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीकरांचा मानाचा असणारा सांगली संस्थानचा श्री गणपतीची भव्य दिव्य मिरवणूक सोहळ्याचं राजवाडा ते सरकारी घाटापर्यंत प्रशासकीय देखरेखीखाली मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आलं. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात पाचव्या दिवशी पाच हजार पाचशे दहा श्री गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. महत्त्वाच्या आणि मानाच्या मंडळाचे श्री गणपती विसर्जन करण्यात आलं. माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका प्रशासनाने सांगली मिरजेच्या कृष्णा नदी घाटावर तसेच विविध ठिकाणी वि-, नियोजित केलेल्या कृत्रिम विसर्जन कुंडाच्या आवारात सर्व व्यवस्था करण्यात आली होती. पाचव्या दिवसाच्या गणपती विसर्जनाच्या दिवशी नैसर्गिक विसर्जन कुंडात तीन हजार एकशे सत्याऐंशी आणि कृत्रिम विसर्जन कुंडात दोन हजार तीनशे तेवीस सांगली मिरज कृष्णा नदीच्या सर्व घाटात गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. पाचव्या दिवशी एकूण एकशे तेहतीस गणेश मूर्त्या महापालिकेकडे दान करण्यात आल्या, तर अकरा हजार आठशे नव्याण्णव टन निर्माल्य संकलित झालं आहे. दरम्यान सातव्या आणि नवव्या दिवसाच्या तसेच अनंत चतुर्थीच्या गणेश विसर्जनासाठी प्रशासन सज्ज असून सांगली मिरजेतील सर्व नदीघाटावर कृत्रिम कुंडाची व्यवस्था करण्यात आली आहे. नदीघाटावर आपत्कालीन व्यवस्था चोवीस तास तैनात करण्यात आलेली आहे. विसर्जनासाठी आलेल्या भाविकांना निर्माण पत्रात विसर्जित न करता महापालिकेच्या निर्माल्य कुंडामध्ये विसर्जित करावं, मूर्तीदान करून महापालिकेला सहकार्य करावं असं आयुक्त शुभम गुप्ता यांनी जनतेला आणि गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना आवाहन केलं आहे.